बघू शकता मित्रांनो, बैल एकदम करंट आहे.
थांबा.
तर बघू शकता मित्रांनो, हे वासराचा सौदा चालू आहे. वासरू बघू शकता तुम्ही कसं आहे, गर्दी बघू शकता किती आहे गर्दी
वस्तू बी पहा ना. मला पण देणार आहे. वस्तूकडे लक्ष मारा एक वेळेस फक्त फक्त वस्तू पहा.
हे घे घे नानू नानू घे.
मजार पळणार का पळणार का मजारल्या मजारल्या पहा वस्तू पहा फक्त,
जातो बाजू सरक तू. वासरू माग पुढं
वस्तू पहा फक्त. आपल्याला कोण नाही पैसे देणार, वस्तूला कोण पैसे देणार. गोम भवरा कुठं काही बट्टा निकूप म्हणता याला निकूप.
आहे का कुठं बाल भवरी तरी चुकेल का वासराची?
हा लूप का काय का काही नाही,
बाल भवरी ते पा जरा.
फक्त वस्तू पहा.
बघू शकता मित्रांनो.
वासरू म्हणल्यानंतर लय अलग लय वासरू. निकूप आहे निकूप.
ज्याला पारख आहे तोच घेईल.
मार ताप मार जाऊ दे, मार.
कवडाले थांब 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 आता
तू मार रे ताप मार, तू आधी चल मार ताप जाऊ दे.
हा माझ्या आधी नोट येतात
आता तावा ते नोट आल्यानंतर काय हे बाय हे नोट आहे आता.
अरे मार ताप तू जाऊ दे, चल मार ताप.
मजा काही बर का.
हा
तेच ना, मग तुमची नोट मधून घेत नाही ना, टप्प्यानी सांगा. पंचावन्न हजार. ही ताप नाही हा तुमची नोट द्यायला का ताप मारत.
हे हे बा, हे तुम्हाला असं वाटत असेल मजा के बा, तुम्ही आल्यानंतर कधी नाही ताप मारते तर मग लगेच काय राहिलं?
हा हा दादू पुढे घे पुढे घे. नोट घेतलेली मधून.
हे फक्त नोट तुमची घेल हे मधून आहे, हे फक्त दुसरं काही नाही. हे निकूप बच्चा म्हणते याला, बावरा सुद्धा चुकेल नाही वासराचा.
चीज आहे चीज आहे. हा ज्याला पारख असेल तोच
वासरू एक नंबर मित्रांनो.
हा ज्याला पारख असेल ना तोच घेईन फक्त हे वासरू.
घेईल. हा
वालत्याच काम नाही हे वासरू घेणं. हा हा तसं नको
बघू शकता मित्रांनो, वासरू एकदम गरम आहे,
नानू असं धरा ना.
आवरावच नाही मित्रांनो डायरेक्ट.
चीज आहे. काजळा म्हणता याला काजळा. डोळे पाहिले का गारगोटीवानी डोळे नुसते. एवढी सफेद मध्ये वस्तू घेऊन जा फक्त, नाव काढशाल.
तुम्ही बार बार म्हणता ना, सफेद वस्तू कशी राहते मग?
बघू सौदा कशा प्रकारे होतो याचा.
वस्तू ठीक आहे एकदम, म्हणजे ते जाऊ द्या.
ऐका तुम्ही एवढी वस्तू, एवढी वस्तू ऐका तुम्ही माझं.
बाकी मी काय सांगून राहिलो
ही ही वस्तूची तुम्हाला पारख नाही, तुम्हाला काळ्यांची पारख आहे, सफेदची पारख नाही तुम्हाला, म्हणून सांगू राहिलो मी.
आमच्याकडे.
असं आहे का?
आता एवढे घेतल्यावर एक करून देते, खतम करून देते विषय.
तुमचा नाही.
ना बस फायनल आहे.
अरे ते आ- तिरेचाळीस म्हणला आता तिरेचाळीस.
नाही त्रेचाळीस हजार मारता.
नाही ना, असं नको बोलू, असं नको बोलू.
अरे मारता पाहिजे, जाऊ दे ते.
मी देस तुले. नाही नाही, अरे
अरे मार आते तू इथलं देख रहा म्हणजे इथलं देख रहा तू आते. नाही तू देखा नाही का, तू देखा नाही का ते इथलं.
नाही ना, नाही ना, मला माहिती ना.
मारता पाहिजे, जाऊ दे, मारता चल.
आता आपल्या पंचायत पाठवायचं.
हा मारता पाहिजे, जाऊ दे.
सौदा थोड्या वेळ राहिलेला आहे मित्रांनो. सौदा होणार आहे बैलाचा. सौदा थोड्यासाठी राहिलेला आहे
मारता नाही, मी देणार नाही तुले, मी सांगते ना फायनल.
अठ्ठेचाळीस. नाही, मी तर तेच. अरे नाही, चरबी नाही, मला माहिती ना, पण माले माले परवडल्यावर लगेच तेच मी.
पुढे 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 ओढ थोडं.
का मालिक नाही, त्याला मन मोकळा मन काढले एका शब्दावर देस, पण
अरे तेच काहीच देखू नको रे, देखू नको,
मारता जाऊ दे.
परवडत नाही म्हणून नाही देत.
जाऊ दे रे इकडे तर.
नाही रे, मी सांगते ना, मी काय
अरे तू तुले तेच मग तुला कळत नाही मग.
मारा ताप मारा नाही का ते.
जाऊ दे, चौवेचाळीस हजार दे, जाऊ दे, दे रे, जाऊ दे.
बोल चांगला काहीतरी ले.
तेच ना मग त्यामुळे देणार राहत, त्यामुळे देणार.
ले रे.
मित्रांनो.
मग
शर्यतीसाठी एक नंबर वासरू आहे, बघू शकता तुम्ही.
अरे काहीच पाहू नको,
त्यांना पण शर्यती फुल गरम आहे मित्रांनो. डायरेक्ट बघू शकता वासरूचा नानकोडा आहे डायरेक्ट.
काहीच पाहू नको तू.
शर्यतीसाठी एक नंबर वासरू आहे मित्रांनो.
तू काही देख नव्हता हजार पाचशे इकडे बरं का.
पब्लिक बघू शकता तुम्ही किती आले.
अरे तू लाख ना दोन लाख ना द्यावा तुला बाबर सांग मी.
हा
जाऊ दे, डबल चौका
त्यानं बन शेका.
जाऊ दे.
झाला का सौदा?
हा चौवेचाळीस ला.
चौवेचाळीस हजारला का? कोणी घेतले?
हा या भाऊने घेतले,
दहा भाऊ का?
हे वडाळावाले.
तर मित्रांनो त्यांनी घेतले चौवेचाळीस हजारला व्यवहार झालेला आहे हा, बघू शकता. चौवेचाळीस हजारला व्यवहार झालेला आहे मित्रांनो या वासराचा. बघू शकता वासरू एकदम गरम आहे मित्रांनो, खतरनाक वासरू एकदम. शर्यतीसाठी एक नंबर आहे मित्रांनो. जोड लावली मित्रांनो त्यांनी.
लय बेकार ना, गर्मी मग सुद्धा सीधे निघत डायरेक्ट.
एक किंमत
बघू शकता मित्रांनो ही जोड अजून.
पुढे ले ज्ञान ज्ञान पुढे ये पुढे. घे पुढे गेला. घेणार लागत आहे का नाही?
तर मित्रांनो सर्व दिलेलं आहे मित्रांनो इथं.
घेणार बी लागत ना. हे काय युट्यूब वाला आहे ना? ए, ये बघ.
या
नाही रे, ये पोरे चांगला आहे, जाऊ दे, देसले रे, देसले
जाऊ दे, देसले काय जाऊ दे रे.
सर्व दिले गेलेले आहे मित्रांनो हे.
हे साती साती दिले.
सर्व दिले काय?
हा, सगळे दिले ते.
सर्व वासरं दिले गेले मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
अरे नवीन पोराले आयु करा ना कधी बी.
नको.
अरे बुटा
कुठं
बुटा पहिले मुलाखत घ्या.
मुलाखत घेऊन घ्या पहिले.
तुम्ही कोणती घेतली?
हे ना घेतले.
यांनी चार घेतले.
चार घेतले का त्यांनी? कुठले आपण?
त्यांनी चार घेतले, त्यांनी पाच घेतले, पाच.
पाच घेतले, पाच घेतले.
पाच.
कुठले आपण?
आणि ते बा ते
नागपूर.
नागपूर.
इकडे या पुढं.
नाव सांगा तुमचं.
नागपूर आहे, नागपूर.
शेषनाथ दलदले.
शेषनाथ. नागपूरचे आहे का तुम्ही?
तो नाही म्हणणार, तो नाही म्हणणार.
तर नागपूरचे मित्रांनो पाच बैल घेतले त्यांनी, बघू शकता.
अरे हो.
मी काय म्हणतो, बैलांच्या मध्ये उभे राहणार, बैल दिसू थोडं.
हे बा, हे न घेतले पाच.
हा
हे न एक घेतला.
हा तुम्ही कुठले काका?
परभणी जिल्हा, जिंतूर तालुका, अर्जुन भीमराव खिल्लारे.
नाव काय तुमचं? किती घेतले तुम्ही?
हे एक गोरा घेतला मधला.
त्यांनी एक घेतला नागपूरवाल्याने, पाच
एक गोरा घेतला आहे का?
यांना पाच घेतले.
घेतले.
या त्या भाऊने एक घेतला.
त्या भावाने तो घेतला.
तर बघू शकता मित्रांनो,
हा, का वाढलं तो? हा.
वासर बघू शकता तुम्ही कसे आहे.
देवा साहेब.
बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, बैल एकदम करंट आहे.
साहेब कुठे गेले साहेब?
पूर्ण दिले काय?
रोख दिले सगळे, रोख दिले, रोख.
रोकडे का सगळे?
हो साहेब, सगळे रोख दिले. हा, नागपूर दिले, नागपूर दिले सगळे.
नागपूर, परभणी सर्व दिले मित्रांनो.
हो हो, तुम्ही नंबर घ्या.
नाव सांगा तुमचं.
अण्णा चौधरी करा.
चौधरी. नंबर?
अण्णा चौधरी, अठ्ठ्याण्णव पन्नास तिहत्तर सत्तावन्न सदोतीस.
सारखे घे ना पुढं होय ना.
तर संपर्क करू शकता मित्रांनो.
चौधरी. हो साहेब.
आठ वासरं दिले मित्रांनो नागपूरला.
आठ आठ डायरेक्ट लागू पाटील साहेब.
एक ज एक एक शेतकऱ्यांनी पाच घेतलेले मित्रांनो, नाही एक जणांनी एक घेतले. पुरे सात वासरं दिलेले त्यांनी.
नागपूर, नागपूर. हा, नागपूरला दिले.
नागपूरला दिले का? नागपूरला दिले मित्रांनो.